नमस्कार शेतकरी मित्र, मी शंकर नरहरी देशमुख, Prernecha sagar या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत. शेतकरी मित्रांनो, आजचा विषय आहे आंब्याला कल्टार देण्या कधी द्यावे, किती द्यावे किंवा द्यावे का न द्यावे. शेतकरी मित्रांनो, आंब्याला चौथ्या वर्षापासून कल्टार द्यावे आणि द्यावे किती द्यावे, तर आंब्याच्या दुपारची सावली जी पडते आंब्याखाली, त्या सावलीच्या सर्व भोवताली खड्डे करायचे 1-1 मीटरवर आणि त्याच्यामध्ये 8 इंचाचा खड्डा करून प्रति लिटर 2 मिली या हिशोबानं प्रति खड्ड्यात 1 लिटर औषध वाटावे. शेतकरी मित्र, असंही आहे, बरीच लोक म्हणतात की कल्टार दिल्यानंतर नुकसान होते झाडाची, झाडं लवकर मरतात, बाग लवकर संपते. मित्रांनो, आता तुम्ही ही बघताय बाग, अशा बागेला जर भरपूर प्रमाणात माल लागला आणि 10 जरी पिकं आपल्याला आली तरी या बागेला कल्टार देण्याची गरज आहे. म्हणजे तुमचं रान, बागेचा जोम, आपल्यातला जोम आणि पाणी याच्यावर उत्पादन असतं. कल्टार दिल्यामुळं एक महिना लवकर मोहर येतो. लवकर मोहर आल्यामुळं लवकरच त्याची हार्वेस्टिंग होती आणि लवकर हार्वेस्टिंग झाल्यामुळं पैसेही लवकर, म्हणजे लवकर आलेल्या आंब्याला पैसे भाव रेट जास्त असतात. तर पाचव्या वर्षाच्या झाडाला चांगलं जोमाने झाडं जर अशी वाढलेली असतील शेतकरी मित्रांनो, तर पाचव्या वर्षाच्या झाडाला प्रति झाड 10 मिली तरी कल्टार द्यावं. कारण अशी जर जोमानं झाडं वाढत असतील तर कल्टार दिल्यामुळं प्रति झाड तुम्हाला 50 किलो ते 100 किलोपर्यंत वजन यायला काही हरकत नाही.
आणि पुन्हासुद्धा 2 स्प्रे कल्टारचे करावे. या काळात नत्रयुक्त खताचा वापर करू नये आणि खतं द्यावीत, पण सुपर आणि MOP किंवा SOP अशी खतं द्यावी, नत्रयुक्त खतं देऊ नये. बाकी zinc, ferrous, magnesium, calcium, boron ही दिली तर चालतात. आता ही कवळी फूट आलेली आहे, ह्याच्या पुढं फूट दुसरी येता कामा नाही, कारण ह्या फुटीलाच आपण पक्व करून ऑक्टोंबर, नोव्हेंबर किंवा डिसेंबर, जास्तीत जास्त नोव्हेंबरमध्येच याच्यामध्ये मोहर आला पाहिजे. ऑक्टोबरला आलं तर चांगलीच गोष्ट आहे, पण कल्टार वापरल्यापासून 120 दिवसांना मोहर येतो आणि पुन्हा तिथून साधारण 120 दिवस आपल्याला हार्वेस्टिंगला लागतात. उशिरा आंबा आला तर गिरायकाची आंबा खाण्याचा मूड नसतो किंवा आळ्या आहेत असं काही असतं, आभाळ किंवा पावसाळ्यात आंबा खाण्याची इच्छा नसते. जेवढं ऊन असेल तेवढ्या उन्हात आंबा खायची गिरायकाची किंवा माणसाची मानसिकता आहे. तर लवकरच आंबा येण्यासाठी या कल्टारचं महत्त्व आहे. तर शेतकरी आजचा विषय, शेतकरी मित्र, आजचा विषय एवढाच होता. आंब्याला कल्टार किती द्यावं, कधी द्यावं, द्यावं की नाही द्यावं. जर 10 जरी पिकं आपण काढली आणि 10 पिकामध्ये जर एकरी तुम्हाला 10-10 टन आंबा काढला, 10-10 लाख रुपये म्हणजे तुम्ही जगाल, शेतकरी जगाल. बाग जरी मेली तरी चालेल, बाग पुन्हा लावता येईल, पण आपल्याला जन्म पुन्हा नाही. एवढंच मला म्हणायचं आहे. आता 15 जुलैला पाऊस झालेला आहे धाराशिव जिल्ह्यात. 15 जुलैला कल्टार टाकायला काही हरकत नाही. Thank you. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आजचा विषय एवढाच होता. आपण.